पितृपक्षामुळे तुम्ही सुद्धा महत्त्वाची खरेदी पुढे ढकलताय तर थांबा, कारण या मुहूर्तावर केलेली खरेदी तुम्हालाही दुप्पट लाभ मिळवून देऊ शकते. होय, पितृपक्षाच्या काळात खरेदीच करू नये असा अनेकांचा गैरसमज आहे, पण या काळातही असे शुभ मुहूर्त आहेत ज्यावेळी खरेदी केली असता नुकसान तर होणार नाहीच, उलट दुप्पट लाभ होईल. कोणत्याही प्रकारच्या खरेदीसाठी पितृपक्ष संपायची वाट जर तुम्ही बघत असाल तर पितृपक्षातले शुभ मुहूर्त चला जाणून घेऊया, ज्यामुळे आपल्यालाही दुप्पट लाभ मिळवता येतील. आठ सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू झालाय आणि एकवीस सप्टेंबर रोजी सर्व पितृ अमावस्येनं त्याची सांगता होणार आहे. हा संपूर्ण काळ पूर्वजांचे स्मरण, पूजा, पिंडदान इत्यादींसाठी असतो. पितृपक्षाबद्दल असंही मानलं जातं की या काळात खरेदी करणं टाळावं, परंतु हा गैरसमज मानला जातो. उलट याच काळात काही शुभ दिवस आहे जेव्हा खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं आणि त्यामुळे पूर्वजांचे आशीर्वाद देखील मिळतात. जेव्हा आपण आनंदी असतो तेव्हा आपले पूर्वज देखील आपल्याला पाहून आनंदी असतात. अशा परिस्थितीत पितृपक्षात खरेदी करण्यात काहीही नुकसान नाही, त्यामुळे पूर्वजांचे आशीर्वादच मिळतात असं सांगितलं जातं. आता जर तुम्हाला नवीन वाहन, दागिने, कपडे इत्यादी खरेदी करायची असतील तर सर्वार्थ सिद्धी योगात ही खरेदी करणं तुमच्यासाठी शुभ राहू शकतं. पितृपक्षात नऊ, अकरा, तेरा, पंधरा, अठरा आणि एकवीस सप्टेंबर हे दिवस तुम्ही निवडू शकता. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योगाची शुभ संयोजन तयार होईल असं ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलं जात आहे. या तारखांना कोणत्याही प्रकारच्या खरेदीसाठी तुम्हाला दोष दिला जाणार नाही. ज्योतिषशास्त्रात सर्वार्थ सिद्धी योग हा एक अतिशय शुभ मुहूर्त मानला जातो. ही शुभतिथी असल्यानं आपणही या काळात खरेदी करू शकता. एवढंच नाही तर अमृत सिद्धी योगाच्या वेळी तुम्ही खरेदी देखील करू शकता. हा एक अतिशय शुभ आणि प्रभावशाली योग मानला जातो. या योगात कोणतेही शुभ कार्य केल्याने व्यक्तीला अनेक पटींना फळ मिळू शकतं. होय, अमृत सिद्धी योगाचे शुभ संयोजन तेरा, पंधरा आणि अठरा सप्टेंबर रोजी तयार होणार आहे. अशा परिस्थितीत तुम्ही या तारखांना देखील खरेदी करू शकता. यावेळी वस्तूंच्या किमतीत कमी झाल्यामुळे खरेदी करणं तुमच्यासाठीही फायदेशीर ठरू शकतं. आपण या तारखांना घरी पूजापाठ देखील आयोजित करू शकता. शिवाय पितृपक्षात रवी योगात खरेदी केल्यास शुभ परिणाम मिळतात असंही सांगितलं जातं. पितृपक्षात तुम्ही बारा आणि तेरा सप्टेंबर रोजी नवीन वाहनं खरेदी करू शकता, घरगुती वस्तू खरेदी करू शकता, कपडे, दागिने इत्यादीही खरेदी करू शकता. या दोन तारखांना रवी योगाचा शुभ संयोग आहे असं सांगितलं जात आहे. अशा परिस्थितीत या दिवशी नवीन वस्तू खरेदी केल्यानं व्यक्तीला खूप शुभ परिणाम मिळू शकतात असंही सांगितलं जात आहे. याशिवाय तेरा सप्टेंबर रोजी त्रिपुष्कर योगाचा प्रभावी संयोग देखील तयार होत असल्याचं सांगितलं जात आहे. अशा परिस्थितीत देखील या विशेष तिथीला शुभ कार्य केल्यानं तुम्हाला तिप्पट फळ मिळू शकतं आणि पूर्वजांचे आशीर्वाद तर मिळूच शकतात.
याचवेळी सतरा सप्टेंबर रोजी इंदिरा एकादशी येत आहे आणि एकोणीस तारखेला मासिक शिवरात्रीसह प्रदोष व्रत देखील येत आहे. अशा परिस्थितीत या तारखांना खरेदी करणं खूप शुभ ठरू शकतं असं सांगितलं जात आहे. तर मंडळी, तुम्ही देखील पितृपक्षामुळे महत्त्वाची खरेदी पुढे ढकलत असाल तर या मुहूर्तावर तुम्ही खरेदी केल्यास तुम्हाला दुप्पट लाभ मिळवता येऊ शकतात. कारण कोणत्याही प्रकारच्या खरेदीसाठी पितृपक्ष संपायची वाट बरेच जण बघतायत. तर पितृपक्षात येणाऱ्या या शुभ मुहूर्तामध्ये आपणही खरेदीचे निर्णय घेऊ शकता. आता पितृपक्षात खरेदी का केली जात नाही हे जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. पितृपक्ष म्हणजे आपल्या पितरांचं स्मरण, त्यांचं श्राद्ध, तर्पण आणि पिंडदानासाठी ठरवलेला कालखंड. या काळात काही गोष्टींवर बंधनं ठेवली गेली आहेत, जसं खरेदी न करणं. पण खरेदी न करण्यामागे धार्मिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक कारणंही आहेत. आता पितृपक्ष हा पूर्णपणे आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ असतो. या काळात लक्ष अध्यात्म, दान, श्राद्धकर्म आणि पितरांना तृप्त करण्यावर केंद्रित करायचं असतं. त्यामुळे सांसारिक आणि भौतिक गोष्टींची खरेदी टाळली जाते, जेणेकरून मन विचलित होऊ नये. शिवाय खरेदी हा शुभ कार्य मानला जातो. लग्न, वास्तुशांती, सोनं, चांदी, कपडे, नवीन वस्तू, वाहन किंवा घर खरेदी यांसारख्या गोष्टी नवीन सुरुवातीसाठी केल्या जातात. पण पितृपक्ष मृतात्म्यांच्या स्मरणाचा काळ असल्यानं यात शुभ कार्य करणं अशुभ मानलं जातं. आता याला पौराणिक संदर्भ असा की शास्त्रानुसार या काळात देवतांची पूजा केली जात नाही, फक्त पितरांच्या कार्यावर भर दिला जातो. त्यामुळे देवतेसाठी केले जाणारे शुभ उपक्रम, खरेदी विक्री, नवी वस्त्र किंवा अलंकार याला पौराणिक संदर्भ आहे. शास्त्रानुसार या काळात देवतांची पूजा केली जात नाही, फक्त पितरांच्या कार्यावर भर दिला जातो. त्यामुळे देवतेसाठी केले जाणारे शुभ उपक्रम, खरेदी विक्री, नवी वस्त्र वा अलंकार घेणं टाळलं जातं. शिवाय अध्यात्मेनुसार या काळात वातावरणात पितरांची ऊर्जाधारा प्रबळ होते, म्हणजे पितृलोकातून येणारी जी शक्ती आहे ती प्रबळ होते. जर आपण या काळात नवीन वस्तू खरेदी केल्या तर त्यात अशुभ ऊर्जा राहते आणि त्याचा घरावर परिणाम होऊ शकतो अशी समजूत आहे. आता पितृपक्षात खरेदी केल्यानं घरात वैभव न टिकणं, अडचणी येणं किंवा नकारात्मक शक्ती सक्रिय होणं अशी भीती लोकांमध्ये पसरलेली आहे. त्यामुळे बहुतेक लोक या काळात केवळ दैनंदिन गरजेपुरतं सामान घेतात, मोठ्या खरेदी टाळतात. थोडक्यात काय तर पितृपक्ष हा स्मरण आणि तर्पणाचा काळ आहे, नवीन सुरुवात किंवा भौतिक सुखासाठी खरेदीचा नाही. म्हणूनच या दिवसांत नवीन वस्तू, कपडे, दागिने, घर, गाडी इत्यादी घेणं टाळलं जातं. पण आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पितृपक्षातील या दोन योगामध्ये खरेदी नक्कीच करू शकता, ज्यामुळे तुम्हालाही दुप्पट लाभ मिळू शकतात.
कारण कोणत्याही प्रकारच्या खरेदीसाठी पितृपक्ष संपण्याची वाट बरेच जण बघताय. मग तुम्ही सुद्धा पितृपक्षात अशी विशेष खरेदी करता का? कमेंट करून नक्की सांगा आणि आपापल्या भागातील प्रथा परंपरा काय सांगतात हेही शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.